फक्त या तीन गोष्टींमुळे लोक तुम्हाला भाव देत नाहीत. कधी तुम्हाला असं वाटलंय का की तुम्ही सगळ्यांसाठी चांगलं करायचा प्रयत्न करता, पण लोक तुम्हाला काहीच भाव देत नाहीत, तुमचं बोलणं ऐकत नाहीत, तुमची कदर करत नाहीत आणि तुमच्या उपस्थितीत सुद्धा दुर्लक्ष करतात? का असं होतं माहिती आहे? कारण हे जग तसं नाही जसं आपण समजतो. इथे फक्त चांगलं असणं पुरेसं नसतं, इथे काय मूल्य आहे तुमचं हे बघितलं जातं. पहिली गोष्ट, तुम्ही स्वतःला कमी समजता. लोक तुम्हाला भाव देत नाहीत कारण तुम्ही स्वतःलाच भाव देत नाही. तुम्ही स्वतःला नेहमी इतरांपेक्षा कमी समजता. तो माझ्यापेक्षा जास्त जाणतो, त्याच्याकडे पैसे आहेत, ती माझ्यापेक्षा सुंदर दिसते, अशी तुलना करत तुम्ही स्वतःचं मूल्य कमी करत राहता. लक्षात ठेवा, ज्याला स्वतःवर विश्वास नाही त्याच्यावर जग कधीच विश्वास ठेवत नाही. तुम्ही ज्या पद्धतीने स्वतःकडे बघता जगही तसंच बघायला लागतं. तुम्ही आत्मविश्वासाने बोलतलात, तुम्ही डोळ्यात डोळे घालून बोललात, तुम्ही स्वतःला किमती समजलात तर हळूहळू लोक तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. म्हणून लक्षात ठेवा, लोकांना तुमचं मूल्य दाखवायचं असेल तर आधी स्वतःलाच स्वतःचा आदर द्या. दुसरी गोष्ट, तुम्ही सगळ्यांना खुश ठेवण्या ठेवायचा प्रयत्न करता. दुसरी आणि खूप मोठी चूक म्हणजे सगळ्यांना खुश ठेवायचा प्रयत्न करता. तुम्ही नाही म्हणू शकत नाही, कारण तुम्हाला वाटतं लोक रागावतील, लोक नाराज होतील आणि तुम्हाला नकोसे वाटतील. मग काय करता? सगळ्यांच्या मागे पळता, सगळ्यांचं ऐकता आणि शेवटी स्वतःचं नुकसान करता. पण सत्य काय आहे माहिती आहे? ज्यांना तुम्ही खुश ठेवण्याचा प्रयत्न करता ते लोक तुमचं तेवढंच घेतात आणि पुढच्या वेळी आणखी जास्त मागतात. शेवटी तुम्ही दमून जाता, पण त्यांना फरक पडत नाही. म्हणून लक्षात ठेवा, सगळ्यांना खुश ठेवणं म्हणजे स्वतःचा आत्मसन्मान गमावणं. लोक त्यांनाच भाव देतात जे मर्यादा ठरवतात, जे म्हणतात मी इथपर्यंत येऊ शकतो पण त्यापुढे नाही. ज्याला स्वतःचा आदर आहे, ज्याला स्वतःच्या वेळेची आणि ऊर्जेची किंमत माहीत आहे, त्याला समाजही किंमत देतो. तिसरी गोष्ट, तुम्ही स्वतःला प्रूफ करायचा प्रयत्न करता. तिसरी गोष्ट म्हणजे लोकांना सतत स्वतःला प्रूफ करण्याचा प्रयत्न करणे. तुम्ही दाखवायचा प्रयत्न करता, मी हुशार आहे, मी चांगला आहे, मी सक्षम आहे. पण खरा आत्मविश्वास हा दाखवण्यात नसतो, तो शांत राहण्यात असतो. ज्याला स्वतःवर विश्वास आहे तो शांत असतो, स्थिर असतो, त्याला स्वतःचं प्रूफ द्यायची गरजच नसते. एक उदाहरण बघ, जेव्हा वाघ जंगलातून चालतो तेव्हा तो ओरडत नाही की मी वाघ आहे. त्याचं अस्तित्वच पुरेसं असतं सर्वांना कळण्यासाठी. तसं तुम्ही तुमचं काम, तुमची कृती आणि तुमचा स्वभाव इतका मजबूत ठेवा की लोक स्वतःहून म्हणतील हा माणूस वेगळा आहे. तेव्हा भाव आपोआप मिळतो. म्हणून पुढच्या वेळी तुम्हाला वाटलं की लोक तुम्हाला भाव देत नाहीत तर स्वतःला विचार करा, मी स्वतःचं मूल्य ओळखतो का? मी मर्यादा ठेवल्यात का? मी शांतपणे माझ्या कामाने स्वतःला सिद्ध करतो का? या तीन प्रश्नांची प्रामाणिक उत्तरं दिलीत तर तुमचं जीवन बदलणार आणि जग तुम्हाला ओळखायला लागेल. लक्षात ठेवा, भाव मागून मिळत नाही, भाव मिळतो स्वतःवर विश्वास ठेवून. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःचा स्वतःला आदर द्या आणि बघा, जगही तुम्हाला तोच आदर देईल. तर मित्रांनो, ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.